धुळे शहरातील हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय संलग्न रुग्णालय तथा शहरातील सर्वच शासकीय रुग्णालयात भासणारा रक्ताचा तुटवडा लक्षात घेता रविवारी धुळ्यातील विविध स्वयंसेवी संघटनांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. धुळे जिल्हाधिकारी अभिनव गोयल, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील, महाराष्ट्र राज्य अग्रवाल संमेलन ज्येष्ठ उपाध्यक्ष विनोद मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली पांझरा नदी किनारील अग्रवाल भवन येथे रक्तदान शिबिर संपन्न झाले आहे. या रक्तदान शिबिरात अनेक पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह तरुण मंडळींनी रक्तदान करून उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान मानले जाते. रक्तदान केल्याने अनेक लोकांना जीवनदान मिळते. तुमच्या रक्ताचा एक थेंब इतका मौल्यवान असू शकतो त्याची कल्पनाही केली जाऊ शकत नाही. या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून शहरातील सर्व गरजू तसेच शरीरात रक्ताची कमतरता तसेच अभाव असलेल्या व्यक्तींना रक्त प्राप्त व्हावे यासाठी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती अग्रवाल समाजाचे अध्यक्ष योग गुरु डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. यावेळी अग्रवाल समाजाचे अध्यक्ष डॉक्टर जगदीश गिंदोडिया, श्रम प्रतिष्ठा गुणगौरव समितीचे अध्यक्ष तसेच ज्येष्ठ पत्रकार महेश गुगे, अग्रवाल विद्यार्थी शिक्षण सहाय्यक मंडळाचे अध्यक्ष ओमप्रकाश अग्रवाल, गौशाळा RSS शाखेचे पालक दिनेश गिंदोडिया, अभिषेक अग्रवाल, धन्वंतरी मेडिकल फाउंडेशनच्या सचिव डॉक्टर संगीता अग्रवाल, रोटरी क्लबचे अध्यक्ष दीपक जैन यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर जगदीश गिंदोडिया, त्वचारोग तज्ज्ञ, अध्यक्ष, अग्रवाल समाज, धुळे. दरवर्षी आपण अग्रवाल समाजातर्फे आणि मग बाकीच्या संस्थांना मिळून आपण रक्तदान शिबिर घेत असतो. ज्यावेळेस हिरे मेडिकल कॉलेजला रक्ताचा तुटवडा होतो, त्यावेळेस आपण रक्तदान करत असतो, रक्तदानाचं शिबिर घेत असतो. मिनिमम आपण दरवेळी कमीत कमी 100 ते 125 बॉटल आपण सिव्हिल हॉस्पिटलला देत असतो. महत्त्वाचा उद्देश हाच आहे की खरं डोनेशन होतं सिव्हिल हॉस्पिटल किंवा हिरे मेडिकल कॉलेजला. रक्तदान श्रेष्ठ दान. जे रक्त करतात त्यांनाही याचा खूप फायदा होतो आणि ज्यांना रक्त मिळतं तो काही प्रश्नच नाही. त्यामुळे रक्तदान करा. रक्तदान श्रेष्ठ दान. Thank you. रक्तदान केलेलं आहे, त्यामुळे महिलांनी पण न घाबरता करावं, कारण आम्ही तामथऱ्याला पण असाच रक्तदान शिबिर घेतलं होतं. 116पैकी 70 महिलांनी रक्तदान केलेलं होतं. त्यामुळे मनातली भीती काढून सगळ्यांनी रक्तदान करावं. कमीत कमी वयाच्या 17व्या वर्षापासून, आता काही लोक म्हणतात की 18 ते 65पर्यंत करू शकतो आपण. तर सगळ्यांनी पुढे यावं आणि रक्तदान करावं आणि स्वतःचं आयुष्य वाढवावं. आणि तुम्ही रक्तदानाने एकाला आयुष्य देतात, तुमचंही आयुष्य वाढतं. Thank you.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.